भाद्रपद महिन्यामध्ये पोळा हा सण असतो, तर महाराष्ट्रात ठिकठिकाणी हा सण साजरा केला जातो. यामध्ये वर्षभर आपल्या धण्यासाठी राबणारे बैल आणि त्यांचे ऋणानुबंध ठेवण्यासाठी बैलांप्रती असलेला जिव्हाळा, प्रेम व्यक्त करणारा हा पोळा सण साजरा करण्यात येतो. चालू वर्षी पर्जन्यमान चांगल्या प्रकारे पडलंय, त्यामुळे शेतकरी सुखावलाय, बैलांसाठी चाऱ्याचा प्रश्न मिटलाय. त्यामुळे चालू वर्षी बैलपोळा या सणाला विशेष महत्त्व प्राप्त झालं. त्यामुळे उत्तर पुणे जिल्ह्यात पोळा सण पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आलाय. विशेषतः शिरूर तालुक्यातील शिक्रापूर या ठिकाणी या सणाला विशेष महत्त्व असतं. शिरूर तालुक्यातील प्रगतशील शेतकरी तसेच विविध कार्यकारी सोसायटी शिक्रापूरचे माजी व्हाईस चेअरमन जालिंदर कवटे आणि जुन्या पिढीमधील अष्टपैलू व्यक्तिमत्व, युवकांचे आधारस्तंभ, प्रगतशील शेतकरी श्री हरिभाऊ दादा खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पैलवान तुषारभाऊ चव्हाण युवा मित्र मंडळ यांच्या वतीनं भव्य बैलपोळा सणाच्या निमित्तानं मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये प्रामुख्यानं पारंपरिक वाद्य ढोल, ताशा, हलगी यांचा वापर करत मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मुख्य आकर्षण म्हणजे युवा कार्यकर्ते ऋषिकेश भाऊ कवटे यांनी केलेली नेत्रदीपक फटाक्यांची आतिषबाजी तसेच भंडाऱ्याची मुक्त हस्ते उधळण करत बैलपोळा सण या ठिकाणी साजरा करण्यात आला. सध्या आधुनिक आणि यांत्रिक युगामध्ये बैल हा प्राणी कालबाह्य होत चाललाय. सध्या यात्रेच्या माध्यमामधून बैलगाडा शर्यतीसाठी बैलांचा वापर होतो. त्यामुळे जुन्या पिढीमधील मंडळींनी शेती करण्यासाठी बैल राखून ठेवली आहेत. कितीही आधुनिकतेचा बडेजाव केला तरी शेतकरी आणि बैल हे समीकरण जुन्या जाणत्या मंडळींनी जोपासलाय. शेवटी आपली भारतीय संस्कृती अशा जुन्या मंडळींच्या जीवावरच उभी आहे. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, Shikrapur. Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.